सलग दुसऱ्या दिवशी Kolhapur आत पावसाळी वातावरण पाहायला मिळालं. आज दुपारनंतर Kolhapur जिल्ह्यात ठिकठिकाणी संमिश्र स्वरूपाचा पाऊस झाला. मान्सूनचं वेळेआधीच महाराष्ट्रात आगमन झालं असून वेगवान वाऱ्यासह आज मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. यावर्षी वेळेआधीच मान्सूनचं महाराष्ट्रात आगमन झालंय. बुधवारी मान्सूनपूर्व पावसाच्या सरींनी Kolhapur सह निम्मा महाराष्ट्र भिजला. तर आजही Kolhapur जिल्ह्यात ठिकठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. आज सकाळी चांगलंच ऊन होतं, उकाडाही जाणवत होता. मात्र दुपारी 2 नंतर वातावरणात बदल झाला. पावसाळी हवामान होऊन Kolhapur शहरात अत्यंत तुरळक पाऊस झाला. तर वारणा परिसर, भुदरगड तालुक्यात काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळल्या. आंबेवाडी ते jotiba या परिसरात मात्र जोरदार पाऊस झाला. दरम्यान मान्सून तळकोकणात दाखल झाला असून मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही मान्सूनची प्रगती झाली आहे. आज अनेक ठिकाणी 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहत होतं. कोकणात येत्या 4 दिवसात दमदार पावसाला सुरुवात होईल असा भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. वास्तविक 10 जूनपर्यंत मान्सून महाराष्ट्र व्यापेल असा अंदाज होता, मात्र यंदा वेळेआधीच मान्सून महाराष्ट्रात दाखल झालाय. पुढील 5 दिवस राज्याच्या विविध भागांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय.